आज माननीय राज्यपाल महोदयांना पत्र लिहून महाराष्ट्रामध्ये विशेष अधिवेशन बोलण्याची मागणी केली. संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे बाधित झाला आहे. जवळपास पन्नास लाख हेक्टर जमीन ही उद्ध्वस्त झाली, शेती उद्ध्वस्त झाली, पिकं उद्ध्वस्त झाली आणि सरकार कुठलीही मदत करायला तयार नाही. निकष लावण्यामध्ये आणि खोटी आश्वासनं देण्यामध्ये सरकार व्यस्त आहे. शेतकऱ्यांच्या घरांचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या आणि सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो, कांदा, फळबागा हे सगळे वाहून गेले. त्यामुळे शेतकरी फार चिंतेत आहे. अशा स्थितीमध्ये या सगळ्या संकटावर चर्चा होणे आवश्यक आहे. हे जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यावर, आणि त्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांना पत्र देऊन दोन दिवसीय अधिवेशन, स्पेशल अधिवेशन घ्या आणि महाराष्ट्रातल्या या ओला दुष्काळावर आलेल्या संकटावर चर्चा करा आणि सरकारने ठोस काय मदत करणार आहे शेतकऱ्यांना या संदर्भातली भूमिका जाहीर करावी, यासाठी अधिवेशनाची मागणी आम्ही केलेली आहे.